नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जयंत सेवन या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे पद्मिनी देशमुख आणि आजचा आपला विषय आहे Print Media. प्रिंट मीडियाला आपण मुद्रित माध्यम असं म्हणतो. मुद्रित माध्यमांमध्ये दैनिकापासून वार्षिक अंकापर्यंत आणि नियतकालिक पुस्तके या सर्वांचा समावेश प्रिंट मीडियामध्ये होतो. तर प्रिंट मीडियामध्ये पुढील ज्या काही पत्र येणार आहेत या सर्वांचा आढावा आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर नंबर एक, त्याला आपण दैनिक असं म्हणतो. दैनिक किंवा वर्तमानपत्र. वर्तमान सांगणारं पत्र म्हणजे वर्तमानपत्र आणि दैनिक ते दररोज प्रकाशित होतं म्हणून त्याला आपण दैनिक असं म्हणतो. तर दैनिकांमध्ये तीन प्रकारचे दैनिक आहेत. दैनिक जे सकाळी सकाळी वाचकांच्या हाती पडणारं दैनिक, तर या दैनिकामध्ये कालचा संपूर्ण दिवसभराचा इतिहास त्यामध्ये शब्दबद्ध केलेला असतो आणि दुसऱ्या दिवशी ते वाचकांच्या हाती पडत असतो. त्याचबरोबर दैनिकामध्ये नंबर दोनचा घटक आहे मिड डे दैनिक. आता मिड डे दैनिकामध्ये सकाळी सहा वाजल्यापासून ते दुपारी बारा पर्यंत ज्या काही घटना घडत असतील आपल्या शहरामध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये, राज्यामध्ये इतर काही घडामोडी, ह्या संपूर्ण घटनांचा आढावा ह्या मिड डे दैनिकामध्ये होतो आणि हे दैनिक हे दुपारी प्रकाशित होऊन वाचकांना दिलं जातं, वाचकांच्या सेवेसाठी हजर होतो. त्यानंतर दैनिकामध्ये नंबर तीनचा आहे ते आहे साय दैनिक. तर साय दैनिक काय आहे, ते संध्याकाळच्या वेळेला प्रकाशित होणारं दैनिक आहे. म्हणजे सकाळी उठल्यापासून पाच वाजेपर्यंत एकंदरीत आजूबाजूला काय घडत आहे या संपूर्ण घटनांचा उहापोह या सहा दैनिकामध्ये केला जातो. तर दैनिकांचा विचार केला तर दैनिक वर्तमानपत्र हे मुद्रित माध्यमामधील प्रमुख माध्यम आहे आणि यामध्ये दैनिक, मिड डे दैनिक आणि साय दैनिक अशा तीन प्रकारच्या दैनिकांचा समावेश होतो. नंबर दोन, साप्ताहिक. आता साप्ताहिकामध्ये काय होतं तर एकंदरीत आठवड्यामध्ये जे काही घडलेल्या घटना आहेत या घटनांचा सविस्तर आढावा या साप्ताहिकातून घेतला जातो. साप्ताहिक साप्ताहिक हे विविध विषयाला वाहिलेले साप्ताहिक असतात. त्या त्यानुसार आपापल्या विषयानुसार त्या साप्ताहिकामधून लेखन केलं जातं आणि ते आपल्या वाचकांच्या हाती दिलं जातं. त्या नंबर नंबर तीनचं जे आहे माध्यम किंवा साधन ते आहे पाक्षिक. आता पाक्षिक म्हणजे काय, तर एकंदरीत पंधरा दिवसामध्ये एकंदरीत पंधरा दिवसांचा पंधरा दिवसांचा आढावा या पाक्षिकांमधून घेतला जातो. पंधरा दिवसामध्ये काय घटना घडलेल्या आहेत, कशा घडलेल्या आहेत, हे एकंदरीत सविस्तर लेखन या पाक्षिकामधून केलं जातं. आणि जसे साप्ताहिक विविध विषयाला वाहिलेले आहेत अगदी त्याचप्रमाणे पाक्षिक सुद्धा विविध विषयाला वाहिलेली आहेत आणि आपापल्या विषयाला घेऊन ते लेखन करत असतात आणि आपल्या वाचकांसाठी ते हजर करत असतात. नंबर चार तो आहे मासिक. जे पत्र महिन्याला प्रकाशित होते त्यास आपण मासिक असं म्हणतो. तर या मासिकांमध्ये महिन्याभरात ज्या घटना घडलेल्या असतात या संपूर्ण घटना एकत्रित करून त्या प्रकाशित करून आपल्या वाचकांच्या हाती दिले जातात. मासिक सुद्धा वेगवेगळ्या विषयाला वाहिलेली आहेत आणि बरीच मासिक मासिक सुद्धा खूप प्रसिद्ध आहेत. सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक अशा विविध विषयाला धरून त्यामध्ये लेखन केलं जातं आणि आपल्या वाचकांच्या हाती ते दिलं जातं. त्यानंतर आहे द्वैमासिक. पुढचा जो नंबर आहे तो आहे द्वैमासिक. द्वैमासिक म्हणजे दोन महिन्याला जे प्रकाशित होणार पत्र आहे किंवा अंक आहे याला द्वैमासिक असे म्हणतात. म्हणजे दोन महिन्यांमध्ये ज्या काही घडलेल्या घटना असतील, ज्या काही जो काही मजकूर लोकांच्या दृष्टिकोनातून महत्वाचा असो असतो, जो काही मजकूर लोकांच्या दृष्टीने महत्वाचा असतो असा सगळा जो मजकूर आहे हा एकत्रित केला जातो. अगदी उत्तम पद्धतीने लेखन केलं जातं आणि लोकांच्या हाती दोन महिन्यानंतर त्याची प्रकाशित करून लोकांना ते दिलं जातं. दोन महिन्यानंतर ते प्रकाशित केलं जातं आणि लोकांच्या सेवेसाठी ते हजर केलं जातं. त्यानंतर पुढचा जो नंबर आहे तो म्हणजे त्रैमासिक. तर त्रैमासिक, त्रय म्हणजे तीन, तर तीन महिन्यानंतर जे प्रकाशित होणारं पत्र आहे याला त्रैमासिक असं म्हणतो. या त्रैमासिकांमध्ये सुद्धा विविध विषय घेऊन सखोल लेखन केलं जातं. विविध तज्ञ लोकांकडून त्यामध्ये लेख संकलित केले जातात आणि त्याविषयी सविस्तर असं लेखन करून आपल्या वाचकांच्या हाती ते दिलं जातं. त्रैमासिकानंतर सहा माही अंक किंवा सहामाही असं आपण त्याला म्हणतो. सहा महिने म्हणजे जे सहा महिन्याला वर्षातून दोनच वेळा त्याचं प्रकाशन केलं जातं. सहा सहा महिन्याचा त्याचा टप्पा असतो म्हणून त्याला सहा माही असं म्हणतात. तर सहा माही मध्ये सुद्धा एकंदरीत सहा महिने महिन्यामध्ये ज्या काही घटना घडतात या संपूर्ण घटनांचा आढावा या सहा महिपत्रामध्ये घेतला जातो, म्हणून याला सहा पत्र असं म्हणतात. त्यानंतर आहे वार्षिक अंक किंवा वार्षिक. तर वर्षाला, प्रत्येक वर्षाला प्रत्येक वर्षाला हे पत्र प्रकाशित होतं आणि वर्षभरामध्ये जे काही घटना घडलेल्या असतात यांचा एकंदरीत आढावा त्यामध्ये घेतला जातो आणि संपूर्ण वर्षभरामध्ये काय घडलेलं आहे हे एका अंकामधून ते वाचकांच्या हाती येत असतं. मग बरेच संस्था आहेत, माध्यम संस्था किंवा बरेच असे प्रकाशन संस्था आहेत ती वार्षिक अंक प्रकाशित करतात आणि वर्षभराचा लेखाजोखा हे लोकांच्या समोर ठेवतात.
त्यानंतर पुस्तकं, विविध लेखकांच्या पुस्तकांचा समावेश सुद्धा प्रिंट मीडियामध्ये किंवा मुद्रित माध्यमामध्ये होत असतो. विविध लेखन, विविध लेखक आपल्या अनुभवानुसार अनेक लेखन करत असतात आणि ते प्रकाशन करून लोकांच्या समोर ठेवत असतात. लोकांच्या लोकांचं ज्ञान वाढवण्यासाठी, लोकांचं मनोरंजन करण्यासाठी, लोकांना माहिती देण्यासाठी असं लेखन केलं जातं. लोकांना प्रेरणाही त्यातून मिळत असते. लोकांच्या जीवनाचा अनुभव त्यातून प्रकट होत असतात. बरेच पुस्तकांचा समावेश सुद्धा प्रिंट मीडियामध्ये होतो. त्याचबरोबर इतर काही प्रिंटिंग मटेरियल असतं, जे काही मुद्रित प्रिंट करून, छपाई करून ते लोकांना माहिती, ज्ञान, मनोरंजन, प्रेरणा देण्यासाठी जे काही मटेरियल किंवा साहित्य प्रकाशित केलं जातं आणि लोकांना दिलं जातं, त्याचा सुद्धा समावेश या प्रिंट मीडियामध्ये होतो. तर एकंदरीत प्रिंट मीडियामध्ये प्रिंट मीडियाचा अभ्यास करत असताना दैनिक हे मुख्य साधन आहे. दैनिकांमधून विविध प्रकारचे दैनिके आणि वार्षिक अंकापर्यंत, पुस्तकापर्यंतचा एकंदरीत आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. धन्यवाद.